आज छत्रपती संभाजीनगर येथे आज वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनी देशभक्तीने ओतप्रोत कार्यक्रम साजरा केला आहे. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन वंदे मातरम हे गीत सामूहिक स्वरात गाऊन मातृभूमीला अभिवादन केल्याचे आपल्याला बघायला मिळतोय. या प्रसंगी शिक्षण विभाग असेल, शिक्षक असेल, पालक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे आपल्याला बघायला मिळते. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी वंदे मातरम या गीताचा इतिहास, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांचे योगदान, स्वातंत्र्य लढ्यातील गीताचे महत्त्व हे आपल्याला त्यांच्या अ, गीतातनं वगैरे माहिती मिळाली आहे. विद्यार्थ्यांच्या उपक्रमामुळे परिसरात देशभक्तीचा माहोल निर्माण झाल्याचे आपल्याला बघायला मिळतोय. नेमकं क्रांती चौकात क्रांती घडल्याचंही बघायला मिळतंय. जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी वातावरण दुमदुमल्याचे आपल्याला बघायला मिळतंय. नेमकं काय घडलंय बघूया.
होतो. पुन्हा एकदा भारत माता की वंदे वंदे स्वराज महानगरपालिका. एक बार हाथ ऊपर करो सब लोग, नीचे आ जाओ, सब लोग हाथ ऊपर करो. गाएंगे आप लोग मेरे साथ.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की.
एक राष्ट्रीय गीत आपण त्याच्या सन्मानार्थ ज्याप्रमाणे राष्ट्रगीत म्हणतो.
वंदे मातरम सुजला सुफला मलयज शीतला शस्यश्यामला मातरम वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरम वंदे मातरम. कोटि कोटि कंठ कल कल निनाद कराले, कोटि कोटि भुजे धृत कर करवाले.
प्रतिमा गोडी मंदिरे मंदिरे वंदे मातरम. त्वमहि दुर्गा दशप्रधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमला अमला अतुला सुजलां सुफलां मातरम्. वन्दे सुस्मिता भूषिता धरणी धरणी मातरम् वन्दे मातरम्.
क्रांतिकारका क्रांती क्रांतिकारकांची ज्योत आणि राष्ट्रधर्माची ज्योत या गीतातून स्फुरण घेऊन क्रांतिकारकाने या धर्तीवर रक्त सांडलं आणि ज्या गीताच्या स्फुरणामुळं क्रांतिकारक लढले आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, अशा या गीताचं दीडशे वर्ष पूर्ण होत आहे या गीताला. म्हणून त्या गीताला नमन करण्यासाठी, त्या गीताचा आदर करण्यासाठी या सद्भावना आज या वंदे मातरमबद्दल व्यक्त करण्यात आल्या. देशामध्ये कानाकोपऱ्यात, वाड्या तांड्यावर प्रत्येक नागरिक या गीताला खऱ्या अर्थानं गु गुंजल्या गेलं, गायल्या गेलं आणि त्याच्यामुळंच राष्ट्रधर्म म्हणून प्रत्येक नागरिकांनी एक आदरानं हे गीत गायलं. निश्चितच याचा इतिहास फार पारंपरिक आहे आणि त्या इतिहासाला जर बोलल्या गेलं तर बरेचसे क्रांतिकारक आहे, लाल पाल, भगतसिंग, सगळी म क्रांतिकारक या गीतामुळं खरं तर फासावर गेली, रक्त सांडलं, बऱ्याच गोष्टी केल्या. आमचाही मराठवाड्याला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं, म्हणजे हे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्हाला एक वर्षसुद्धा या जुलुमाच्या जोखडातून आम्ही मुक्त झालो नाही. ज्या हैदराबाद निजाम संस्थेमध्ये हे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमधले शहर जात होतं, त्या खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये या गीतावर एकोणीसशे सव्वीस अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अडोतीसला बंदी आणली. ज्या गीतावर निजामानं बंदी आणली, निजामानं काही विद्यार्थ्यांना अटक केलं या चळवळीमधल्या गीतामुळे. आणि त्यामुळे निश्चितपणे एक या मातीतलं गीत आणि खऱ्या अर्थानं आज मन माननीय पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान यांनी देशाला हे गीत गुंजायला लावलं आणि जगाला दाखवून दिलं राष्ट्रधर्म काय असतो. आणि म्हणूनच मोदींचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि क्रांतिकारकांना नमन करतो. आज क्रांतिकारकांचा सर्वात मोठा जर सन्मान कुठं झाला असेल तर ह्या जगातल्या देशातल्या प्रत्येक नागरिकाने हे गीत गायलं, हा क्रांतिकारकाचा सन्मान आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे हा हा आनंदाचा दिवस आहे.
हे जरा माईक बंद करा ना. पूर्वी हे गीत लिहिलं गेलं होतं आणि त्या काळामध्ये ज्यावेळेस जे देशभक्त होते, स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे हत्यारं नव्हती आणि त्यावेळेस त्यांचं एकच हत्यार होतं, ते होतं वंदे मातरम. आणि वंदे मातरम म्हणत म्हणत अनेक लोक शहीद झाले. म्हणूनच आम्ही आज ह्या क्रांती चौकामध्ये जिकडे अनेक लोकांना ब्रिटिशांच्या काळामध्ये फाशी दिली होती त्याच ठिकाणी आम्ही आज हे वंदे मातरमचं गायन सामूहिक ठेवलं. यामध्ये सगळ्या संघटना, इंडस्ट्रीजच्या असतील, व्यापाऱ्यांच्या असतील, शैक्षणिक असतील, अशा अनेक डॉक्टर्स, प्रतिष्ठित नागरिक असे सगळे या आज या सामूहिक गायनामध्ये उपस्थित होते. आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज ब्रिटिशांच्या काळामध्ये जिकडे स्वातंत्र्य सैनिकावर अन्याय झाला होता, अशाच या क्रांती चौकात जिकडे आज शंभर फुटावरचा ध्वज आहे, या ठिकाणी आज आम्ही दीडशे वर्षाचं जे लिहिलेलं पूर्ण झालेलं वंदे मातरम आहे त्याचं आज इकडे गायन केलं आणि त्यामधून सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक तेज निर्माण केला, एक उत्साह निर्माण केला. हाच आमचा आजचा प्रयत्न होता.
ओके, धन्यवाद. जमलं जमलं.